नमस्कार. कर्नाटक प्लॅन ज्यांना हाताशी ठेवायचा आहे, ज्यांचा अगोदर फक्त अपडेट्समुळे रजिस्ट्रेशन बाकी राहिलेलं होतं, तर कर्नाटकमध्ये आता सध्या कर्नाटक राज्यानं पुन्हा एकदा आपल्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन रिओपन करून संधी दिलेली आहे. तुम्ही जर कर्नाटकचा प्लॅन करत असाल, 144 मार्काच्या वर तुमचे मार्क्स आहे, 300 मार्काच्या आतमध्ये आहे आणि तुम्हाला BMS करायचं आहे, तर कर्नाटक राज्यामध्ये रजिस्ट्रेशन करत असताना मागच्या रजिस्ट्रेशनमध्ये, म्हणजे या 2 ते 3 दिवसापूर्वी झालेल्या रजिस्ट्रेशनमध्ये खूप साऱ्या अडचणी आल्या. तर त्या अडचणी कोणत्या असतात, तर त्याची जाणीव तुम्हाला असायला पाहिजे. तर हे कुठनं तरी माहिती करून घ्या. तुम्ही जर जिजाऊ अकॅडमी काउन्सिलिंग जॉईन केलेलं असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती आहे. आपलं जिजाऊ अकॅडमी कर्नाटक BMS जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही अजूनही आज किंवा उद्या या 2 दिवसामध्ये तो निर्णय घ्या, कारण 17 तारखेला तुमचं रजिस्ट्रेशन होणं पॉसिबलच नाही. आणि नोटीसमध्ये स्पष्ट दिलेलं आहे की यानंतर एक्सटेन्शन मिळेल तर याची गॅरंटी नाही. तर त्यामुळं आता जर तुमचा प्लॅन असेल कर्नाटकचा तर आतापासून फक्त रजिस्ट्रेशन करून ठेवा. बाकी पुढच्या ज्या गोष्टी आहेत, चॉईस फिलिंग वगैरे, तर त्या सगळ्या आपण नंतर प्लॅन करू शकतो, महाराष्ट्राचे राऊंड करून नंतर मग कर्नाटकमध्ये जायचं का, तर हा विषय नंतरचा येतो. पण त्यासाठी किमान कर्नाटक राज्याचं रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला जर जिजाऊ अकॅडमी कर्नाटक BMS join करायचं असेल तर परत एकदा आम्ही सुद्धा ते विद्यार्थी घ्यायला सुरुवात केलेली आहे. अगोदरचा ग्रुप जो आहे तर तो बनवलेलाच आहे, त्याच ग्रुपमध्ये तुम्हाला ऍड करण्यात येईल आणि सुरुवातीपासून सविस्तर माहिती तुम्हाला देण्यात येईल. रजिस्ट्रेशन कसं करावं, काय करावं याबद्दल सविस्तर गाईड आम्ही करतो. चॉईस फिलिंगच्या लिस्ट देतो, त्यानंतर कॉलेज जॉईनिंग पर्यंत सगळी हेल्प आम्ही तुम्हाला करतो. व्हॉट्सअपद्वारे, व्हिडिओद्वारे, 1 to 1 कॉलवर वेगळे नंबर असतात. हा नंबर पब्लिक आहे, या नंबरवर ते काउन्सिलिंग होत नाही. आमचे कर्नाटक BMS counselling करणारे सर वेगळे असतात, त्यांच्यासोबत मी पण जॉईन आहे. महाराष्ट्राच्या सर्वच्या सर्व ग्रुपला मी जॉईन आहे. तर त्यामुळं तुम्हाला जर जिजाऊ अकॅडमी कर्नाटक BMS join करायचा असेल तर तुम्ही तो मेसेज करा, तुम्हाला काउन्सिलिंग फीचे डिटेल्स शेअर केले जातील. आफ्टर स्क्रीनशॉट तुम्हाला आमच्याकडनं कॉल येईल, सर अगोदर कॉलवर बोलतो नंतर निर्णय घेतो. तर ती प्रक्रिया सध्या बंदच केलेली आहे, कारण तेवढा वेळ पण नाही आणि फक्त ऑफिसला व्हिजिट करून नंतर निर्णय घेतो सर, तर हे पूर्णपणे बंद झालेलं आहे. ऑफिसला येऊच नका, तुम्हाला ऑफिसला फक्त जे स्टाफ मेंबर्स आहेत तर तेच सापडतील, बाकी दुसरं कोणीही नसतं. ओके, आपण आज थांबूया. बाय.